नमस्कार भावांनो, कशा आहात सर्वजण? तर बघू शकता ह्या बघा भावांनो, आपल्या शेळ्या चरण्यासाठी सोडलेल्या आहेत आणि शेळ्या सोडल्या सोडल्या ज्या आहेत ना कधीच चरत नाहीत. बघा पुढी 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 करत राहतात हार. आणि ती बघू शकता ती आपली राणी शेळ्या चारण्यासाठी आलेली आहे बघा. आणि इकडं ती मोत्या आणि सुब्रीला बघत आहे. इकडे बघू शकता, इकडे मोत्या आणि सुब्री देखील आलेली आहे. मला शेळ्या चारू लागण्यासाठी सोबती, तर माझ्या शेळ्या मला कलवाव्या लागतील, पुढी पुढी करतच राहतात. त्यांना नेमकी सोडलेलं आहे मी चरण्यासाठी. राणी राणी, हिचं नाव राणी आहे. आज भावांनो मला शेळ्या तर चारायच्याच चारायच्या आहेत, मात्र माझे बैल देखील बांधायचे आहेत मला. तर बैल देखील बांधून घेतो मी आणि शेळ्या देखील चारतो. शेवटी मित्रांनो मी बैलापाशी आलेलो आहे आणि बघू शकता बैलांना इथं बांधलेलं होतं मी. तर हे जे आहे बैलांनी भरपूर गवत खाऊन घेतलेलं आहे इथलं, त्याच्यामुळं आता इथं काहीच नाही आहे. तर यांना बदलून बांधायचं आहे गवतामध्ये. हे बघा भावांनो, मी चिवळ्याला बदलून बांधलेला आहे. त्याचनंतर ते तिकडे बघू शकता नंद्या आहे, तर नंद्याला देखील बदलून बांधलेला आहे. आणि मित्रांनो माझ्या जे शेळ्या आहेत तर बैलांना बदलून बांधोस्तोवर फार लांब गेलेल्या आहेत, तुम्हाला दाखवतो. तिकडे बघू शकता तितक्या लांब गेलेल्या आहेत माझ्या शेळ्या. आणि हे माझे बैल इतक्या लांब होय. भावांनो इथं मला एक रानातली भाजी मिळालेली आहे, तर तुम्हाला देखील ती दाखवतो बघा. आहे ती मित्रांनो भाजी, तर या भाजीचं नाव आहे गोरापेटगा. तर या भाजीची भाजी करून खात असतात. जास्त काही निघलेली नाही आहे यावर्षी, त्याच्यामुळं भाजी करायला नेलेली नाही आहे आम्ही. जर जास्त असती तर नेली असती. बघू शकता हे हिची फारच गोड भाजी लागते. आणि आणखीन एका वनस्पतीची भाजी करतात ती देखील मी तुम्हाला दाखवून टाकतो. आणि भावांनो ती वनस्पती या आयचनामध्ये आहे, तर बघू शकता हेच ते झाड आहे. तर या झाडाला म्हणतात कडलू. तर या कडलूची भाजी फारच गोड लागते भावांनो, म्हणजे फारच गोड. बघू शकता आम्ही गोऱ्या पेडग्याची देखील भाजी खाल्लेली आहे. त्याचनंतर कडलू जे आहे कडलू, तर कडलूची देखील भाजी आम्ही खाल्लेली आहे. गोऱ्या पेडग्याची भाजी देखील फार स्वादिष्ट लागते आणि कडलूची देखील फार स्वादिष्ट लागते. त्यापैकी भावांनो कडलूची भाजी कोणी कोणी खाली आपल्याला कमेंट करून सांगा आणि गोऱ्या पेडग्याची देखील कोणी कोणी भाजी खाली त्यांनी देखील आपल्याला कमेंट करा. ही भावांनो आपली सुब्रा आहे बघू शकता. आणि इकडे राणी आहे, राणी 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 राणी, हे बघा ही राणी आहे भावांनो. ते बघा पळत आहे, सुब्रीला भिवून पळत आहे. सुब्री तिला रपाटे वळती. आणि ही आपला बोकडे आहे. आणि भावांनो आता माझ्या शेळ्या ज्या आहेत तर बैलासारखं गवत खात आहेत, बघू शकता इथं गवतामध्ये चरत आहेत. आणि राणी जे आहे तर रानूसोबत खेळत आहे. तर एक बारकं पिलो आहे, त्याचं नाव देखील रानू आहे आणि त्याच्यासोबत खेळत आहे ती राणी. राणी बघा बघा ही राणी आहे.
आणि आपल्या शेळ्या भावांनो अशा चरत आहेत गवतामध्ये. तर बघू शकता, गवत काही जास्त नाही आहे, मात्र शेळ्या खात आहेत भरपूर आवडीने गवत. तर भावांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला भेटू पुढच्या व्हिडिओसोबत.